श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आता येणार आहे होळी. तर होळी दिवशी आपण बनवतो पुरणपोळी. तर पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत व्हावी किंवा ती फुटू नये यासाठी काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आशा करते की व्हिडिओ आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठी जी चणा डाळ आपण वापरणार आहे ती स्वच्छ निवडायची, धुवायची आणि कोमट पाण्यामध्ये 2 तास आधी भिजत ठेवायची. ही आहे टीप नंबर 1. त्यामुळे काय होतं तर चणा डाळ लवकर शिजते आणि चांगली देखील शिजते. टीप नंबर 2, पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मगच आपण त्यामध्ये चणा डाळ शिजायला घालायची आहे. टीप नंबर 3, डाळ शिजवताना त्याच्यावर जो फेस येतो तो चमच्याने आधी काढून घ्यायचा, म्हणजे डाळ आपली उत्तू जाणार नाही. टीप नंबर 4, डाळ शिजवताना त्यामध्ये साधारणतः पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तांदूळ घालायचा. त्यामुळे पुरण खूप छान मऊ होतं आणि चिकटसुद्धा येतं. टीप नंबर 5, डाळ शिजताना आपण यामध्ये 1 चमचा तेल घालायचं, त्यामुळे डाळ अजिबात उतू जाणार नाही. आणि थोडीशी हळदसुद्धा घालायची, म्हणजे पुरणाला खूप छान असा पिवळा रंग येतो. टीप नंबर 6, डाळ शिजवताना अधूनमधून अशी ढवळत राहायची, नाहीतर ती खाली लागू शकते आणि पातेल्यावर चमचा असा आडवा ठेवायचा, म्हणजे डाळ अजिबात उतू जाणार नाही. टीप नंबर 7, डाळ शिजवताना डाळ जास्त शिजवू नये, म्हणजे ओव्हर कुक करू नये, नाहीतर नंतर पुरण सुकवायला वेळ लागतो आणि पुरणाची चव बदलते. किंवा कमीही शिजवू नये, नाहीतर पुरण लवकर वाटलं जात नाही. अगदी बोटाने असे दाबून पीठ झालं की डाळ शिजली आहे असं ओळखायचं. टीप नंबर 8, डाळ शिजवल्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. जर त्यात थोडे जरी पाणी राहिलं तर आपलं पुरण हे पातळ होऊ शकतं. टीप नंबर 9, निथळलेली डाळ गरम असतानाच थोडीशी चमच्याच्या सहाय्याने स्मॅश म्हणजे बारीक करून घ्यायची, म्हणजे नंतर पुरण ज्यावेळी वाटतो त्यावेळी थोडं सोपं पडतं. टीप नंबर 10, आपलं पुरण तयार आहे हे कसं ओळखायचं? तर पुरण हे भांड्याच्या तळापासून सुटू लागलं आणि त्याचा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं पुरण तयार आहे. दुसरी आणखीन एक पद्धत आहे की तुम्ही जो चमचा वापरता तो पुरणामध्ये जर उभा राहिला तर समजायचं की पुरण आपलं शिजलेलं आहे. टीप नंबर 11, पुरण गॅसवरून उतरल्यानंतर लगेचच गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचं नाही. त्यावर एखादं पातळ कापड किंवा कागद झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्यातली जी वाफ असते ती त्या पुरणात पडत नाही आणि आपलं पुरण ओलसर होत नाही. जर पुरण घट्ट झाले असेल तर त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप वितळून घालावे किंवा 1-2 चमचे गुळाची गुळवणी घालावी.
टीप नंबर 13, समजा पुरण पातळ झाले असेल तर त्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ किंवा 2 चमचे भाजलेल्या चणा डाळीचे पीठ म्हणजे बेसन, तर पुरण छान आळून येतं आणि पुरणाचा गोळा छान, त्याचा जो गोडवा आहे त्याची चवही बदलत नाही. टीप नंबर 14, पुरण पूर्णपणे थंड झाल्यावर जायफळ पावडर आणि सुंठ पावडर घालावी. गरम असताना जायफळ पावडर घातल्यावर जायफळचा वास जातो आणि कधीकधी त्याचा कडवटपणा पुरणाला येतो. टीप नंबर 15, पुरणामध्ये जायफळ आणि सुंठ पावडर जरूर घालावी, त्यामुळे पुरणपोळी बाधत नाही. टीप नंबर 16, बरेच जण पुरण बनवताना साखर आणि गुळाचा वापर करतात, पण फक्त गुळापासून बनवलेली पुरणपोळी खूप चवीला छान आणि खमंग लागते. टीप नंबर 17, पुरणपोळीसाठी गव्हाचे पीठ मळताना गव्हाचे पीठ व्यवस्थित बारीक चाळणीने चाळून घ्यावे आणि हे 8 दिवसात दळलेले पीठ वापरावं, म्हणजे फ्रेश पीठ वापरावं. टीप नंबर 18, पिठामध्ये थोडी हळद घातली तर पुरणपोळीला छान पिवळा रंग येतो. टीप नंबर 19, पीठ मळताना मीठ हे प्रमाणातच घालावं. साधारणतः 2 वाटी पिठासाठी पाव टीस्पून मीठ पुरे होतं. जर जास्त मीठ झाले तर आपली पुरणपोळी वातड होते आणि जर कमी मीठ झाले तर आपली पुरणपोळी ही फाटते. टीप नंबर 20, कणिक भिजवताना त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल जरूर घालावे. टीप नंबर 21, पुरणपोळीसाठी जे पीठ मळतो ते आपण चपातीला मळतो त्यापेक्षा सैल पीठ मळायचे. टीप नंबर 22, पीठ मळताना छान असं रगडून हाताने प्रेशर देऊन रगडून रगडून पीठ मळावे, म्हणजे त्यामध्ये छान ग्लुटेन तयार होतं आणि पिठाला छान चिकटपणा येतो. टीप नंबर 23, कणिक तिंबावे यासाठी कणकेच्या गोळ्याला तेलाचा हात लावून त्याला पाण्यामध्ये 1 तासासाठी बुडवून ठेवावे. टीप नंबर 24, तासाभरानंतर कणकेचा गोळा पाण्यातून बाहेर काढून तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यावा. अगदी पिठाला तार धरेपर्यंत छान मळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस थोडी किचकट जरी वाटली तरी या पद्धतीने तुम्ही जर पीठ मळले तर एकदम सॉफ्ट आणि पुरणपोळी मऊ लुसलुशीत अशी बनते. त्यामुळे पुरणपोळ्या खूप छान बनतात. त्यामुळे ही प्रोसेस व्यवस्थित करा. टीप नंबर 25, जर तुम्हाला कणिक ही पाण्याबरोबर तिंबवायची नसेल तर तुम्ही कणकेचा गोळा तेलामध्ये बुडवून 3 ते 4 तासासाठी भिजवायला ठेवला तरी चालेल, तरीसुद्धा तुमची कणिक छान मऊ लुसलुशीत बनते. टीप नंबर 26, जर तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर पिठाचा गोळा हा पुरणाच्या गोळ्यापेक्षा 60% किंवा 70% एवढा घ्यावा आणि हळूहळू जसं तुमचा कॉन्फिडन्स वाढेल तसं तसं तुम्ही पुरणाचे प्रमाण वाढवू शकता. टीप नंबर 27, पुरणपोळीसाठी पिठाची ज्यावेळी आपण पारी करतो त्यावेळी ती मध्यभागी थोडी जाड ठेवावी. पारीला आतून तेल लावून घ्यावे, म्हणजे पुरणपोळी लाटताना अगदी काठापर्यंत व्यवस्थित पसरते. टीप नंबर 28, उंडा बनवण्यासाठी आपल्याला डाव्या हाताच्या बोटाच्या सहाय्याने पीठ आपल्याला अलगद वर ओढायचं आहे आणि उजव्या हाताच्या बोटाने पुरण हे आपल्याला आत सरकवायचे आहे आणि आपल्याला पुरीचे तोंड हे बंद करायचे आहे. व्यवस्थित बंद करायचं म्हणजे लाटताना पुरणपोळी जे पुरण भरलेलं असतं ते बाहेर येणार नाही किंवा पोळी कुठे फाटणार नाही याची व्यवस्थित काळजी घ्यायची. टीप नंबर 29, जर तुम्हाला हाताने बारीक करता येत नसेल तर तुम्ही ते लाटून तयार करू शकता. त्यासाठी पिठाचा गोळा घ्यायचा आणि तो कडेकडेने लाटायचा, पुरीच्या आकारापर्यंत लाटायचा, मध्यभागी थोडा जाड ठेवायचा. यामध्ये मध्यभागी पुरणाचा गोळा ठेवून ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो त्याप्रमाणे पिठाचा गोळा हा तयार करून घ्यायचा. उंडा करताना जर पीठ हाताला चिटकत असेल तर तुम्ही तांदळाचे पीठ किंवा तेलाचा हात लावून हे उंडे तयार करू शकता. टीप नंबर 30, पुरणपोळी लाटताना तुम्ही पोळपाटवर बटर पेपर किंवा एखादा जाडसर कापड, उदाहरणार्थ पॉलिस्टर किंवा कॉटनचा रुमाल ठेवून पुरणपोळी लाटायची. असं केल्यामुळे पोळी ही सोयीस्कररित्या लाटली जाते, अजिबात चिटकत नाही. परत आपल्याला लाटताना पोळपाट फिरवायची गरज नाही, आपण सरळ बटर पेपर आहे तोच फिरवून फिरवून पोळी लाटू शकतो. टीप नंबर 31, पोळी तव्यावर टाकताना डायरेक्ट बटर पेपर उचलून पोळी टाकली तर पोळी टाकायला तव्यावरती खूप सोपं पडतं. टीप नंबर 32, पुरणपोळी लाटण्यासाठी नेहमी तांदळाची पिट्टी म्हणजे तांदळाचे पीठ वापरायचं. हे सरसरीत असतं, त्यामुळे पुरणपोळी लाटताना छान सरकते आणि व्यवस्थित लाटली जाते. हे पीठ जड असतं, त्यामुळे पुरणपोळी लाटल्यानंतर हे पुरणपोळीला चिटकूनही राहत नाही, त्यामुळे पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत बनते. टीप नंबर 33, पुरणपोळीचा गोळा किंवा उंडा हा लाटण्यापूर्वी हलक्या हाताने असा दाबून घ्यायचा, जेणेकरून पुरणपोळी लाटल्यानंतर पुरण हे व्यवस्थित सर्व काठापर्यंत पसरते. टीप नंबर 34, पुरणपोळी लाटण्यापूर्वी लाटण्यालाही तांदळाचे पीठ लावून घ्यावं. टीप नंबर 35, पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटावी आणि शक्यतो कडेकडेने पुरणपोळी लाटावी, म्हणजे पुरण व्यवस्थित सगळीकडे पसरले जाते. टीप नंबर 36, पुरणपोळी लाटून झाल्यावर अलगद बटर पेपर सोडवून घ्यावी किंवा डायरेक्ट बटर पेपरच्या मदतीने ती तव्यावर टाकावी. टीप 37, जर पुरणपोळी लाटायला जमत नसेल तर आपण ती वाटीच्या मदतीने थापून करू शकतो. त्यासाठी उंडा असा थोडा प्रेस करून घ्यायचा, त्यानंतर त्यावर बटर पेपर ठेवून आपण वाटी अशी फिरवत फिरवत ही पुरणपोळी पूर्णपणे तयार करून घ्यायची आहे. फक्त ही प्रोसेस करताना आपलं पीठ आणि पुरण याची कन्सिस्टन्सी सेम पाहिजे, म्हणजे छान मऊ लुसलुशीत असे दोन्ही पाहिजे, म्हणजे छान अशी पुरणपोळी तयार होते. तुम्ही याच प्रोसेसने थापून देखील पुरणपोळी करू शकता. टीप नंबर 38, तवा मिडियम गरम झाल्यावर त्यावर हलक्या हाताने पुरणपोळी टाकायची आणि एक्स्ट्राचे तांदळाचे पीठ असेल तर ते पातळ फडक्याने झटकून टाकायचे. टीप 39, पुरणपोळीला अशा थोड्या फोडी दिसू लागल्या की हलक्या हाताने आपण पुरणपोळी परतवायची, चमच्याचा वापर करायचा नाही, कारण पुरणपोळी ही मऊ असते, त्यामुळे आपली पुरणपोळी ही फाटू शकते. पुरणपोळी ही परतल्यावर लगेच गॅस मिडियम करायचा, म्हणजे पुरणपोळी छान फुगते.
टीप नंबर 40, पुरणपोळी फुगल्यानंतर कडा मात्र कच्च्या राहतात, त्यामुळे त्याला असं प्रेस करून चमच्याच्या सहाय्याने किंवा सुती फडक्याने तुम्ही कडेकडा दाबून तुम्ही पुरणपोळीच्या कडा व्यवस्थित भाजून घ्यायच्या किंवा पुरणपोळी फोल्ड करून मधोमध उभी करून त्याच्या कडा भाजून घेऊ शकतो. टीप नंबर 41, मंद गॅसवर खरपूस पुरणपोळी भाजून झाल्यानंतर पुरणपोळी ताटात काढताना ती एका प्लेटवर अशी काढून ठेवावी, म्हणजे त्याची वाफ निघून जाते किंवा तुम्ही एखाद्या सुती फडक्यावरती ही पुरणपोळी पसरून ठेवू शकता. आता मस्त वरून साजूक तूप लावून पुरणपोळी खायला घ्यावी. तर आजच्या या व्हिडिओमधल्या टिप तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.